आज लातूर जिल्ह्यामध्ये औसा तालुक्यामध्ये खूप मोठी अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीमध्ये पिकांचं प्रचंड मोठं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे असं मला प्रशासनाच्या मार्फत त्या ठिकाणी कळवलं गेलेलं आहे. मी तात्काळ जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करून त्यांना काही सूचना केल्या. तिथले तहसीलदार, तिथले डेप्टी कलेक्टर, तिथले मंडळ अधिकारी यांच्याशी माझी चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि तात्काळ जे काही पिकांचं नुकसान झालं असेल किंवा अतिवृष्टी होऊन ढगफुटी होऊन जमिनीचं नुकसान त्या ठिकाणी झाले असेल किंवा गोठ्यांचं नुकसान झालं असेल किंवा मुक्या जनावरांचं नुकसान झा- त्या ठिकाणी हानी पोहोचली असेल तर सगळ्यांचे पंचनामे करण्यासाठी मी त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि पंचनामे केल्यानंतर जे काही नुकसान झालेला आकडा येईल ते आम्ही शासनाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही त्यांना मदत आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी दिली जाईल. मी तात्काळ जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याच्या मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील साहेबांशी संपर्कात त्या ठिकाणी आहे. त्यांनीही सूचना जिल्हाधिकारी महोदय मॅडमना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि म्हणून शेतकरी बांधवांनो, काही काळजी करू नका. हे महायुतीचं सरकार हे सर्वसामान्याचं सरकार आहे आणि म्हणून शेतकऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यांचं काही जे नुकसान झालेलं आहे ते आम्ही त्यांना मदत त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत.